छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धारणी शहराजवळील विश्व हिंदू परिषदेला मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी बारा गायी ताब्यात घेऊन परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण केलंय. धारणी पोलिसांच्या या सर्जिकल स्ट्राईकमुळे गोतस्करांमध्ये घबराट पसरली आहे. पी आय अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे यांनी बारा गायी ताब्यात घेतल्यानं धारणी परिसरात खळबळ उडाली आहे. धारणी पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पक्ष आणि हिंदू संघटनांनी पोलिसांचे अभिनंदन केले. या सर्व जप्त केलेल्या गायी वंदे मातरम गोशाळेकडे सुपूर्द करण्यात आल्या आहेत. सोळा डिसेंबरच्या रात्री झालेल्या या कारवाईमध्ये विश्व हिंदू परिषदेचे अमोल सैदाणे, बाबू सावलकर, लकू पटोरकर, राहुल तारेकर, प्रतीक राठोड, राजू मावसकर, सुजल तारेकर, छोटू पवार आदी सरागे, हरिओम फुलमाळी, सुधीर व्यास यांनी धारणी पोलिसांना साथ दिली. प्राप्त माहितीनुसार या सर्व गायींचे वय सहा महिने ते दहा वर्ष आहे. धारणी शहराजवळील मधवा नाल्याजवळ ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. या गायींची एकूण किंमत एक लाख अकरा हजार रुपये असल्याचं सांगण्यात येते. ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, मोहित आकाशे, जगत तेलगोटे, कृष्णा जामुनकर यांनी सहभाग घेतलाय. या प्रकरणी तीन ते चार आरोपी मात्र फरार झाले. या सर्व गायींना कत्तलीसाठी नेण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.